तुमचा सात बारा कोरा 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 असं सांगून जे सरकार सत्तेत आलं त्या सरकारच्या काळामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये मागच्या दोन महिन्यामध्ये सोळा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. शिरपूर तालुक्यातल्या दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हे शेतकऱ्यांचं आत्महत्या करण्याचं कारण असं, त्यांच्या पिकाला हमीभाव मिळाला नाही, कर्ज वाढत गेलं, वारंवार कर्ज वाढत गेलं, कर्ज माफीच्या आशेवरती ते राहिले आणि हे न झाल्यामुळे त्यांनी गळफास घेऊन, कोणी नदीपात्रात उडी मारून, कोणी औषध प्राशन करून आत्महत्या केली आणि त्यांचा जीव संपवला. कर्नाटक सरकार असेल, पंजाब सरकार असेल, त्यांनी प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर केली आणि त्यातच आपल्या महाराष्ट्र सरकारने देखील खूप मोठा तीर मारलेला आहे, जो की त्यांनी प्रति हेक्टर साडेआठ हजार रुपये मदतीचं आव्हा आश्वासन दिलेलं आहे. पण मित्रांनो, एक मोठा प्रश्न निर्माण होतो. मी तर चला ठीक आहे, मी शेती करत नाही, माझा बाप शेती करत नाही, पण माझ्या बापाचा बाप शेती करतो, त्याचा बाप शेती करायचा, त्याचा बाप शेती करायचा. अरे कोणी ना कोणीतरी शेतीत विडा उचलला असेल, शेतीमध्ये कोणीतरी राबलं होतं, तेव्हा जाऊन पिढी वाढत आली आणि आज आम्ही नोकरदार झालो, आम्ही आज शिक्षण करू लागलो, आम्ही आज शिकू लागलो, चांगल्या इंग्रजी माध्यमात शिकू लागलो, सीबीएसई मध्ये शिकू लागलो. हे आमचं पुण्य नाही, हे आमचं काम नाही, हे आमच्या बापाचंही काम नाही, पण आमच्या बापाच्या बापाने, त्याच्या बापाने तो कधीतरी शेतात राबला म्हणून आज आम्ही आमच्या हातामध्ये घड्याळ आली, आमच्या पायाखाली गाडी आली आणि खिशामध्ये फोन आला. पण आज त्या शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे या संबंध देश बघतोय. इतर ठिकाणी तर इतकी वाईट अवस्था झालेली आहे की तिथं आपण ते सांगायलाही डोळ्यात अश्रू येतात, इतकी वाईट अवस्था झाली. बाहेरचं सांगणार नाही, सरासरीनुसार खूप कमी पाऊस धुळे जिल्ह्यात आणि शिरपूर तालुक्यामध्ये झालेला आहे, तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या पिकाला खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तरी शेतकरी इथं आत्महत्या करतो आहे, तरी शेतकरी आज हतबल झालेला आहे. तर याला पर्याय काय? याला पर्याय होय, कर्जमाफी शंभर टक्के पर्याय आहेच. तुम्ही जे आश्वासन दिलं सात बारा कोरा कोरा, ते पर्याय आहेच, पण त्याच्यावरून तुम्ही आता तुमचा हात मागे घेतला आणि माहिती नाही की शेतकऱ्यांच्या जीवावरती आलेलं सरकार हे नेमकं काय करतंय. काही महिन्यांपूर्वी आम्ही बघितलं की खासदारांच्या पगारामध्ये चोवीस टक्क्यांनी वाढ झाली, आमदारांच्या पगारामध्ये वाढ केली जाते. कुठलंही आंदोलन न करता, कुठलीही मागणी न घालता या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या तोंडामध्ये सोन्याचा चमचा देण्याचं काम हे सरकार करतं. पण जेव्हा शेतकरी आणि हा बळीराजा संकटात असतो तेव्हा नेमकं हे सरकार का इतके तर्क वितर्क लावतं, हा मला एक सामान्य शेतकऱ्याचा पुत्र म्हणून प्रश्न पडलेला आहे. मी तर शिकायला खूप चांगल्या कॉलेजला आहे, चांगल्या शाळेत शिक्षण घेतो, मोठ्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतो, पण जेव्हा ज्या शाळेत मी आज शिक्षण घेतो, जिथपर्यंत आज मी या स्तरापर्यंत ज्याच्यामुळे पोहोचलो, तो शेतकरी आज झाडावरती लटकतोय, तो तापी नदी पात्रामध्ये उडी मारतोय, अरे तो या शेतामध्ये फवारणीच्या पंपाचे औषध प्राशन करून तो इथंच मरतोय. पण त्याच्यासाठी लढण्याची जबाबदारी आता ही माझी आहे, कारण की मी शेतीशी, मातीशी आणि बापाशी कधीही गद्दारी करू शकत नाही.
त्याच्यासाठी लढणं हे माझं काम आहे. तो जगला तर मी जगेल आणि मी जगलो तरच येणारी पिढी वाढेल. आपण बघितलं असेल की काय अवस्था आज शेतकऱ्याची झालेली आहे. फक्त बोंबलून बोंबलून शेतकरी असा, शेतकरी मरतोय, शेतकरी करतोय. आता बोंबलून चालणार नाही. तर प्रशासनाला, शासनाला, गावापासून, तालुक्यापासून, जिल्ह्यापासून तर राज्यापर्यंत प्रशासनाला प्रश्न विचारावे लागतील आणि त्याच्यामध्ये संघर्षाचं रान पेटवावं लागेल, तरच ही शेतकऱ्याची आणि याची जी व्यथा ही कुठेतरी कमी होणार आहे आणि त्याची व्यथा, त्याचं काम कुठेतरी पूर्ण होणार आहे. शेतकऱ्याची, बळीराजाची आज ही अवस्था झालेली आहे. आणि आजही जर का आपण फक्त मोबाईलवरती स्क्रोल करत असाल, फक्त आपण बोंबलून बोंबलून माझ्यासारखा कोणीतरी बोंबलून फक्त व्हिडिओ बनवत असेल तर तेही चालणार नाही. आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागेल आणि या बळीराजासाठी या प्रशासनासमोर एक शिक्षित सुशिक्षित व्यक्ती म्हणून त्यांना प्रश्न आणि जाब विचारण्यासाठी यावंच लागेल, तरच या शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे. शेतकरी आत्महत्या काही थांबून जातील अशामधला भाग नाही. शेतकरी आत्महत्या वाढल्यात, कमी झाल्यात याच्यात मला मुळीच जायचं नाही. पण आज जेव्हा आमच्या गावातला शेतकरी मरतोय, जेव्हा आमच्या जिल्ह्यातला शेतकरी मरतोय, तेव्हा जर का सरकार तर्क वितर्क लावत असेल की आमच्याकडे एवढं भांडवल नाही, मॅनेजमेंट नाही, असं होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही, तर निवडणुकीच्या काळात ते तर्क वितर्क का लावले गेले नाही? तेव्हा का सांगितलं गेलं शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा, सरसकट कर्जमाफी, हे का सांगितलं गेलं हे आम्हाला कळत नाही. आणि ते विचारण्यासाठी आजपासून आणि या क्षणापासून मी तमाम सुशिक्षित आपल्या आजोबांच्या नातवाला आणि पोरांच्या बापाच्या पोराला विनंती करतो की आपण या शेतकऱ्यांच्या व्यथासाठी मांडण्यासाठी, या शेतकऱ्यांच्या लढण्यासाठी, भूमिपुत्र म्हणून लढण्यासाठी, शेतकरी पुत्र म्हणून लढण्यासाठी युद्धात आपल्याला उतरायचंय, मैदानात आता आपल्याला उतरायचंय. आपला लढा हा या शेतीशी आहे, आपला लढा या मातीशी आहे आणि आपण यात भूमिपुत्र म्हणून आणि शेतकऱ्याचा पुत्र म्हणून मोठ्या मोठ्या ठिकाणी शिकणारा, महानगरात उच्च शिकणारा कुठेच मागे राहणार नाही, ही मला ग्वाही आहे. आणि आपल्यामधून सगळेजण आपण लढाल आणि या शेतकऱ्यासाठी आपण मोठी चळवळ येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावापासून, तालुक्यापासून, जिल्ह्यापासून सुरू करू, यात कुठेही शंका नाही. आणि या शेतकऱ्याची, या राजकार राजकारणाची परिभाषा जर बदलायची असेल तर उद्याला जन्माला येणारं नेतृत्व हे कुणाच्याही प्रस्थापितांच्या घरातून नव्हे तर हे शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या शेतीवरून यायला हवं, तरच या शेतीला, मातीला आणि आपल्याला न्याय मिळेल.